गेल्या दहा वर्षांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात भारतातील हवाई वाहतूक क्षेत्राने मोठी प्रगती केली. जागतिक पातळीवर तिसऱ्या स्थानावर ही वाहतूक सेवा पोहोचली असल्याचे केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज पुण्यात बोलताना सांगितले. पुण्याच्या लोहगाव विमानतळावरील नव्याने उभारण्यात आलेले टर्मिनल आज मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवाशांच्या सेवेसाठी खुले करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते.
ज्याचं उद्घाटन माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी काही दिवसापूर्वी केलं होतं आणि काही त्याच्यामध्ये थोडी ऑपरेशनसाठी थोडी काही कामं राहिली होती, ती आता कामं सगळी पूर्ण झाली आणि आज प्रत्यक्षामध्ये या नव्या टर्मिनलमधनं पुणेकर किंवा कोणीही प्रवास करू शकतंय, त्या प्रवासाची आज सुरुवात होतीये. इतकं सुंदर आणि खरं तर पुण्याची, महाराष्ट्राची संस्कृती आणि त्याला आधुनिकतेची जोड असलेलं हे विमानतळाचं हे सगळं नवीन टर्मिनल पाहिल्यानंतर नक्कीच प्रवासी खूप आनंदी होतील, समाधानी होतील. आपण जर पाहिलं तर मागच्या जवळपास दहा वर्षात या देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर नवीन एअरपोर्ट्स तयार झाली. माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज जवळपास आपण पाहिलं तर चारशे एकोणसत्तर नवीन हवाई रस्ते तयार झाले. इतकी मोठी प्रगती या क्षेत्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशात झाली. आजही आपण जर पाहिलं तर या ठिकाणी विविध एअरपोर्टच्या सुविधा या सरकारच्या काळामध्ये निर्माण झाल्या. त्याच्यामध्ये मग दिल्ली असेल, त्याच्यामध्ये बेंगलोर असेल, अयोध्या असेल, या ठिकाणी नवीन टर्मिनल्स उभी राहिली. आपण हे जर पाहिलं तर हे या सगळ्या मागच्या दहा वर्षाचा जर कामाचा आलेख पाहिला तर जगातलं तिसरं सर्वात मोठं एव्हिएशन सेक्टर आज आपण आपल्या देशाचं झालंय. हा खरंच प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाचा खरं तर हा सगळा क्षण आहे.
जन नागरिकों के लिए एक सुविधा उपलब्ध कराई है. इससे जो आदमी, जन आदमी है या आम आदमी है, नागरिक है, उनके लिए काम बहुत आसान होगा. हमारी एयरपोर्ट की जो एयरलाइंस की फैसिलिटीज़ है, वो और बढ़ जाएंगी. पुणे हर रोज़ डेवलप कर रहा है और आज इसका पहला बोर्ड ये पैसेंजर होने के नाते मुझे बहुत ही गर्वान्वित महसूस हो रहा है और जितने एफर्ट्स इस एयरपोर्ट को बनाने में लगे हैं, वो मैं तहे दिल से एयरपोर्ट अथॉरिटीज़, मिनिस्टर, इनका धन्यवाद करना चाहूँगी कि आम नागरिक की सुविधाओं के लिए जो आप काम कर रहे हैं, ये वाकई सराहनीय है.
Your good name, please?
I am Lieutenant Colonel Manisha.
Oh.
Old terminal, but अब हम आज जा रहे हैं लखनऊ, तो नया terminal, it's really very good and congratulation and best wishes to the whole Pune airport family and team. And मेरे को मैं just I came to knowledge that Muralidhar sir, जो माननीय मिनिस्टर ऑफ सिविल एविएशन, इनके प्रयासों से जल्दी बना है, तो it's very very impressive और पुणे जैसे शहर के लिए तो बहुत पहले बनना चाहिए था. और बेस्ट विशेस और बहुत ही सुंदर है और पूरी पब्लिक इसको और साफ सुथरा रखे एंड हम लोग जो इनकम टैक्स पेयर हैं, we are feeling very proud.
प्रस्थान या ठिकाणी होत आहे.
कोइन्सिडेंटली जे पहिले पॅसेंजर जे आहेत ते मी ज्या शाळेत शिकलो, सातारा सैनिक स्कूल, त्याच्या व्हाईस प्रिन्सिपल आहेत आणि त्यांचंच या ठिकाणी मला स्वागत करता आलं. फार अतिशय आनंदाचा सोहळा आहे.